भाजप पक्ष कोणाला आवडो वा ना आवडो, मात्र सगळ्यांच्यात एक गोष्ट हमखास कॉमन पाहायला मिळते, ती म्हणजे भाजपचे Nitin Gadkari हे सर्वांचेच आवडणारे किंवा त्यांच्या कामाची दखल घ्यायला भाग पाडणारे असे नेते आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत वाढलेल्या या नेत्यानं रस्ते वाहतूक मंत्रालयाच्या माध्यमातून महामार्गाच्या जाळ्यांपासून ते गावखड्यात नेऊन पोहोचवलेली वाहतूक व्यवस्था निश्चितच दाद देण्यासारखी आहे. हेच Nitin Gadkari ज्या मतदारसंघातून राजकीय प्रतिनिधित्व करतात तो Nagpur Loksabha मतदारसंघही पुऱ्या Maharashtra त ओळखला जाणारा आणि स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व असणारा, राज्याची उपराजधानी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय, दीक्षाभूमी, संत्र्यांची मोठी बाजारपेठ अशा संमिश्र गोष्टींसाठी सरमिसळ असणारा हा मतदारसंघ. आधी काँग्रेसचा एक हाती बालेकिल्ला असणारा हा मतदारसंघ 2014च्या मोदी लाटेनंतर Nitin Gadkari यांच्या नेतृत्वाखाली भाजपचा बनून गेला तो कायमचाच. त्यामुळे येत्या निवडणुकीत गडकरींसारख्या बाहुबली नेत्याला टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडीकडे नक्की कोणता उमेदवार आहे? गडकरींच्या शहरी विकास कामांच्या धडाक्याला आव्हान देण्यासाठी विरोधकांकडे नक्की कोणते मुद्दे आहेत? नागपूरकर Maharashtra तील बदलत्या राजकीय सारेपाटाचा नेमका अर्थ कसा लावतात? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. विदर्भातील प्रमुख मतदारसंघांपैकी महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे Nagpur. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय आणि दीक्षाभूमी अशी दोन वैचारिक टोकं याच मतदारसंघातली. तसं पाहायला गेलं तर Nagpur हा संपूर्ण शहरी मतदारसंघ. Nagpur Loksabha मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यातील Nagpur पूर्व, Nagpur दक्षिण, Nagpur दक्षिण पश्चिम आणि Nagpur मध्य या 4 मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. Nagpur पश्चिम आणि Nagpur उत्तर या 2 मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे आमदार निवडून आले आहेत. Maharashtra चे उपमुख्यमंत्री आणि सध्या राज्याच्या राजकारणाचा पट ज्यांच्या हातात आहे ते Devendra Fadnavis याच Nagpur दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे या मतदारसंघाचं महत्त्व आणखीनच वाढलंय. मतदारसंघाच्या इतिहासात डोकवायचं म्हटलं तर स्वातंत्र्यापासून ते अगदी 2014 पर्यंत एक दोन अपवाद वगळता हा मतदारसंघ काँग्रेसचा अभेद्य बालेकिल्ला राहिलाय. काँग्रेसच्या बनवारीलाल पुरोहित यांनी 3 वेळा तर Vilas Muttemwar यांनी तब्बल 4 वेळा मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर जिंकून येण्याचा करिश्मा करून दाखवलाय. याच तगड्या आणि जिल्ह्याच्या राजकारणावर जरब असणाऱ्या मुत्तेमवार यांची 2014 साली लढत झाली ती म्हणजे भाजपच्या कोर टीम मधील अत्यंत महत्वाच्या आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मोठं पाठबळ असणाऱ्या Nitin Gadkari यांच्यासोबत. गडकरी यांनी Nagpur मतदारसंघातील पूर्वापार चालत आलेली ही परंपरा अखेर मोडीत काढली आणि 2,85,000 मतांची सर्वाधिक लीड घेत नवा इतिहास रचला. त्यानंतर काँग्रेसची या मतदारसंघावरची पकड सुटली ती कायमचीच. भाजपमधील अत्यंत वरिष्ठ समजल्या जाणाऱ्या गडकरींना पहिल्याच मंत्रिमंडळात दळणवळण आणि रस्ते वाहतूक मंत्रालयाची जबाबदारी सोपवण्यात आली.
या जबाबदारीचं गडकरींनी अक्षरशः सोनं केलं. मोदी सरकारमधील मागच्या 2 टर्ममध्ये जर का एखाद्या मंत्र्याचं नाव सर्वसामान्य जनतेनं घ्यायचं म्हटलं तर त्यात गडकरींचं नाव सर्वात पहिल्यांदा येतं. याचं कारण म्हणजे गडकरींची काम करण्याची पद्धत. गडकरींनी आपल्या मंत्रिपदाचा वापर करत रस्ते वाहतुकीचा कायापालट केला. हे सगळं होत असताना त्यांचं Nagpur Loksabha मतदारसंघाकडे बारीक लक्ष होतं. मेट्रो, मोनोरेल, अत्याधुनिक वाहतूक सुविधा आणि शहरी नागरिकांना आवश्यक असणाऱ्या सर्व गरजांची पूर्तता करण्याकडे जनतेचा प्रतिनिधी म्हणून गडकरींचा भर राहिलाय. त्याचाच परिणाम म्हणून 2019च्या निवडणुकीत भाजपमधून काँग्रेसमध्ये गेलेले आणि शेतकरी नेते म्हणून आपली वेगळी ओळख असणाऱ्या Nana Patole ंचं त्यांना कडवं आव्हान होतं. मात्र नागपूरकरांचा कौल अखेर गडकरी यांच्याच बाजूने राहिला. यानंतर 2024 पर्यंतच्या पंचवार्षिकमध्येही गडकरींनी आपल्या कामाचा धडाका कायम ठेवला. गेल्या 15 वर्षापासून महानगरपालिकेवर भाजपची एक हाती सत्ता असल्यानं गल्लीपासून दिल्लीपर्यंत नागपुरात कमळ उमलल्याचं दिसतं. खरं पाहायचं झालंच तर नागपूरची सामाजिक परिस्थिती भाजपच्या अगदी विरोधात आणि संघाला प्रतिकूल अशीच राहिली. मतदारसंघात दलित, मुस्लिम, कुणबी आणि हलबा या जातींचं जास्त महत्व आहे. त्यात मुस्लिम, दलित आणि काही प्रमाणात कुणबी हे परंपरागत काँग्रेसचे मतदार राहिले. पण Nitin Gadkari यांच्या सर्वसमावेशक राजकारणाने Nagpur Loksabha मतदारसंघावर भाजपनं आपली पकड मजबूत केली. गडकरी जरी दिल्लीत असले तरी आठवड्यातील 2 दिवस ते हमखास आपल्या मतदारसंघात दिसतात. जनतेत मिसळून त्यांचे प्रश्न समजून घेतात. एकंदरीत मंत्रिपदाचा मोठा तामझाम आणि भल्या मोठ्या कामांची यादी असली तरी ते नागपूरकरांसोबत असलेली नाळ कधीच तुटू देत नाहीत, ही त्यांची खासियत आहे. राजकारणापलीकडे जाऊन सेवा उपक्रम, सांस्कृतिक आणि क्रीडा महोत्सव, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांसाठी विविध योजना, IIT, IIM, AIIMS, law college, Symbiosis विद्यापीठ, मिहान प्रकल्पामध्ये वाढलेले रोजगार, उड्डाणपूल, मेट्रो रेल आणि सिमेंट रस्त्याचे जाळ अशी मोठी लिस्ट सध्या गडकरींकडे आहे आणि त्याच्याच बेसिसवर ते यंदा सहज निवडून येतील असं एकंदरीत चित्र आहे. मात्र Congres आता नागपूरच्या जागेबाबत सिरियस झाले. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघावर विजय मिळवत पक्षानं आधीच आपली चुणूक दाखवले. राहुल गांधी यांनीही लोकसभेच्या प्रचाराचा नारळ नागपूरमधूनच फोडलाय. त्यामुळे संघाच्या लाडक्या नेत्याला आणि त्याहून आपल्या कर्तृत्वानं आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या गडकरींना पाडण्यासाठी काँग्रेसचा नेमका प्लॅन काय असणार आहे? इथल्या जातीय अस्मितांबद्दल बोलायचं झालंच तर नागपुरात आंबेडकरवादी विचारांचा वारसा जोपासणारे मतदार मोठ्या संख्येने पाहायला मिळतात. मात्र रिपब्लिकन पक्ष आणि बहुजन समाज पक्षात हे मतदार विभागले जात असल्यामुळे निश्चित अशी ताकद नागपुरात पाहायला मिळत नाही. मराठा फॅक्टर इथं चालत नाही. उलट ओबीसींचं आरक्षण वाचवण्याची मागणी मतदारसंघातून वेळोवेळी होत आली आहे. त्यामुळे या काही गोष्टींची काळजी घेत भाजपला निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे. आता राहतायला प्रश्न तो म्हणजे यंदाच्या निवडणुकीतील चेहरे कोण?
एक तर फिक्स आहे, ते म्हणजे भाजपकडून Nitin Gadkari च नागपूरमध्ये दिसतील, तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसकडे मात्र उमेदवार मिळवण्यासाठी मोठी बोंब आहे. कुठलाही मोठा नेता गडकरींच्या विरोधात निवडणूक लढण्यास सध्या तरी तयार नाहीये. पदवीधर मतदारसंघातून प्रतिनिधित्व करणारे Abhijit Wanjarri, माजी खासदार Vilas Muttemwar यांचे पुत्र Vishal Muttemwar, Praful Gudade यांच्यासारख्या नावांची सध्या काँग्रेसमधून चर्चा होते. मात्र तिकीट नेमकं कोणाला मिळणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे. त्यामुळे गडकरींनी नागपूरकरांच्या काळजात हात घालून विकासाच्या आणि बेरजेच्या राजकारणाला नेमकं काँग्रेस कसं आव्हान देणार, त्यांना महाविकास आघाडीतील इतर घटक पक्षांची कितपत आणि कशी जोड मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, नागपूरकर यंदा कोणाला साथ देतील ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.